किचन पळकर साहेबांच्या माध्यमातून जर शहर असल जर ग्रामीण असेल या भागामध्ये विविधच्या विविध मार्गातून विविध योजनांतून जी काही कामं मंजूर होत आहेत त्यामध्ये प्रामुख्यानं आता शहरात चालू असलेली आपली नळ पाणी पुरवठा योजना त्याचबरोबर जे आमदार साहेबांनी त्यांच्या आमदारकी इलेक्शन वेळेला शब्द दिला होता की जत शहराची एक चांगली सुसज्ज अशी इमारत असावी आणि ती इमारत म्हणून आमदार साहेबांनी त्यासाठी निधी मंजूर केला त्याचबरोबर जत पंचायत समितीच्या इमारतीच्या बाबतीतसुद्धा आमदारसाहेबांनी प्रामुख्यानं लक्ष घालून पंचायत समितीची इमारत के मंजूर केली अशा इमारती मंजूर करून सगळ्या गोष्टी करून एक जत शहराला एक वेगळं एक मॉडेल बनवण्याचं काम आमदारसाहेब आहेत पण काही अज्ञातांनी रात्री अज्ञात आहेत का विरोधक काय ज्यांना काही मिरची झोंबाय लागली आहे काय नेमकं कळ ना हा विकास जो व्हायला लागला आहे त्यांना भगवना कारण आता फोंडावर पंचायत समिती जिल्हा परिषद नगर परिषद इलेक्शन आलं आहे आणि ज्या वेळेला परवा त्यांची झाली त्यांनी काहीतरी बऱ्याचशा वल्गना केल्या की हे झालं नाही ते झालं नाही हे कागदी आहे हे गाजर आहे आणि मग पाठीमागचा जो आपण डिजिटल लावला आहे तिथं आमदार साहेबांच्या फोटोसह जे शासनानं जे आमदार साहेबांनी पाठपुरावा केला शासनानं जी आर काढले शासनाने तत्वता मान्यता दिल्या प्रशासकीय मान्यता दिल्या आणि ह्या मंजूर करून घेतल्यानंतर मात्र आज विरोधकांच्या पोटामध्ये असं पोटछोड उठलं आहे आणि त्यांना आता समज ना कारण नगर वातावरण खूप भाजपच्या मार्गाने चांगलं आहे इथं चा आमचे आता नगरसेवक असतील नगराध्यक्ष जे इच्छुक चांगल्या पद्धतीनं भागा भागात वारडा भागा, वारडात फरायला लागलेत आणि आता ते विरोधकांची हवा पूर्ण चाललेली आहे तशाच पद्धतीनं ग्रामीण भागामध्ये तशीच अवस्था आहे आणि त्यामुळं असे काही माध्यमातून त्यांनी रात्री अपरात्री हे डिजिटल फाडण्याचं जी आर फाडण्याचं हे काम केलं आहे याचा आम्ही जर शहराच्या वतीनं ग्रामीण भागाच्या वतीनं पहिल्यांदा निषेध करतो आमदार साहेब कर हे खूप चांगलं काम करत आहेत हे विरोधकाला भगवना झालंय सगळेजण एकवटायचा प्रयत्न करायला लागलेत आणि हे एकवट असतानासुद्धा ज्या पद्धतीनं यांनी जे नाटकबाई चालू केले की कुठंतर डिजिटल फाडणं पोस्टर फाडणं जरी डिजिटल फाडलं पोस्टर फाडलं तुम्ही जे गोपीचंद फळकरचं फडळकर हे नाव जर जत लो जतच्या शहराच्या जत ग्रामीणच्या लोकांमध्ये जे हृदयामध्ये जे बिमले ते तुम्ही काढू शकणार नाही काढू शकणार नाही हे तुम्हाला विनंती करतो आणि इथून पुढं अशा काय पद्धतीने डिजिटल फाडण्याचा प्रयत्न केला असं काय करण्याचा प्रयत्न केला त्याला आम्ही जशा तसं उत्तर देऊ